नमस्कार, मी Swachata Mitra Gaurav Shamkule. सध्या आपण मूल चंद्रपूर राष्ट्रीय महामार्गालगत आहे, अ, रानतळ्याच्या जवळ. अ, अजून अ, तोच प्रकार कॅटरर्सवाल्यांनी जेवण हा जंगलात टाकलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात अ, पुरी आहे, अ, मंचुरियन आहे, पिझ्झा आहे, अ, नूडल्स आहे आणि अ, खूप सारा वेस्टेज कचरा अ, इथे टाकलेला आहे, म्हणजे रस्त्याच्या कडेला. हा जो मार्ग आहे हा इथून हरण असतील, वाघ असेल किंवा चितर असतील, अस्वल असेल, हा त्यांचा म, इकडं पाणी पिण्यासाठी जाणाराचा मार्ग आहे. आणि त्याच्या अ, साईडलाच आपण पाहू शकता अ, मोठ्या अ, प्रमाणात इकडे अ, कचरा म्हणजे वेस्टेज टाकलेला आहे, शिडे अन्न टाकलेलं आहे. म्हणजे एक तर पर्यावरणाला नुकसान आहे, प्राण्यांसाठी पण नुकसान आहे आणि हा जो कचरा आहे हा सगळा जंगलात जाणार आहे. म्हणजे पैसा कमवतो आपण, अ, चांगला आहे, पैसा कमवला पाहिजे, पण हा सगळा जो कचरा आहे मूल नगर परिषदने मोठ्या प्रमाणात सूचना देऊनही हा कचरा असा अ, आपण टाकलेला आहे. अ, काल अन्नपूर्णा यांचा केटरर्स क-, कन्नवार सभागृहात होता, त्यांनी मला कॉल केला का भाऊ अ, जेवण आहे आणि हा वेस्टेज कुठे टाकू. त्यांनी, त्यांना मी सांगितलं की आपण कचरा तिथंच जमा करून ठेवा, अ, मूल नगर परिषदेला आहे. म्हणजे त्यांनी अन्नपूर्णावाल्यांनी एक प्रामाणिकपणा दाखवला आणि सभागृहवाल्याचा थोडी म-, अ, होणार होणार चालू होतं, तर मी त्यांना म्हटलं की हे टाकलं नाही तर आपल्याला कारवाई होईल. पण तो आज कचरा नगर परिषदनं जो आपला वेस्टेज आहे जेवणाचं अन्न ते नेला आहे. म्हणजे त्या अन्नपूर्णावाल्यांनी एक चांगलं काम, अ, आपल्या या माध्यमातून, अ, झालेलं आहे. आणि काय कॅटरर्स याच्यात आपल्याला टिश्यू पेपर मिळाले नाही, तर त्याच्यामुळे ते, अ, इथून वाचत आहे. पण उद्या हे सगळं आपण उचलून स्वच्छ आणि सुंदर करण्याचं काम आपण उद्या करणार आहोत. मी कॅटरर्सवाल्यांना विनंती करतो आणि नगर परिषदला विनंती करतो की तुम्ही जेवढे मूलमध्ये सभागृह आहे त्यांना बजावून सांगा की हा होणारा वेस्टेज कचरा आहे हा मूलच्या नगर परिषदेच्या घंटागाडीतच गेला पाहिजे, जेणेकरून आपला जंगल स्व-, स्वच्छ राहील, सुंदर राहील. आणि आपण मागं पाहू शकता आता हा एवढा मोठा, अ, वेस्टेज कचरा इकडे आहे. अ, इकडे पहा, म्हणजे, अ, पाच सहा बोऱ्या शिडे अन्न इथे टाकलेलं आहे, आहे, अ, मंचुरियन इथे आहे, प्लास्टिक कप्पा आहेत, बाकी इकडे सगळा कचरा टाक. प्लेन आहे हा.
वाल्यांना विनंती करतो, कृपा करून आमचं जंगल खराब करू नका. हे वाचवण्यासाठी आम्हाला खूप अ, तडजोड करावं लागतं. ऑक्सिजन जो घेतो आपण फुकटचा, त्यासाठी खूप सारे झाडं लावावं लागते आणि तेव्हाच हे सगळं काही आपला वैभव उभा आहे आज. आणि असं अस्वच्छता करू नका. अ, मूल नगरपरिषदेला विनंती करतो की आपण याच्याकडे तुरंत लक्ष दिलं पाहिजे. अ, वन विभागानं पण हे सगळं गांभीर्यानं घेतलं पाहिजे, कारण की हे रस्त्याच्या साईडला सगळा कचरा टाकलेला आहे. तर आपण कुठं कधी म्हणजे एवढ्या दिवसात मी त्यांना कॉल करून सांगतो की आपण गांभीर्यानं घ्या, पण हे वन विभागही कधी गांभीर्यानं घेत नाही. तर कुठलं आपलं जंगल वाचवणार आहे, प्राणी वाचवणार, हे सगळं प- अन्न प्राण्यांना खाल्ल्यानंतर कुठेतरी त्यांना इजा होणार आहे. पण ह्याच्यासमोर ह्या गलत्या होणार नाही. आणि वन विभाग असेल, नगरपरिषद असेल आणि जे सभागृह आहे ते केटरर्सवाल्यांना आपण बजावून सांगलं पाहिजे की जेणेकरून हा कचरा आपला डस्टबिनमध्ये टाका, घंटागाडीत टाका, जेणेकरून आपला शहर स्वच्छ आणि सुंदर राहील. यासाठी आपण त्या ठिकाणी अ, प्रयत्न केला पाहिजे. तर उद्या आपण हे स्वच्छता मित्र टीम हे सगळं आपण स्वच्छ आणि सुंदर करून देऊया, जेणेकरून आपला पर्यावरण वाचेल, सुंदर राहील आणि आपले प्राणी पण वाचतील. धन्यवाद.